नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
कंडक्टर आले तर आपल्याकडे पंचनामा करायला. महिन्याच्या आतमध्ये दुसरी घटना आहे तुमच्या हद्दीमध्ये साहेब. काय तुमचं दाब नाही राहिलेलं, एकंदर चित्र असं तयार होतंय. लोकांची मजल कशी होते? शेवटी शासकीय कर्मचारी आहे तो, कंडक्टर असो नाही तर ड्रायव्हर असो. आणि त्यात त्या स्ट्रिक्ट ऍक्शन झाले पाहिजे. आमचे लोक आहेत नाही आहेत ह्याच्यापेक्षा मला कन्सर्न आहे की जो चुकीचा वागतो त्याला शासन झालं पाहिजे. तुमचा दाब तयार झाला पाहिजे प्रशासनाचा. ते येणार आता पंचनाम्याला आलेत ते कंडक्टर वगैरे, प्रॉपर करून घ्या आणि तुम्ही कमीत कमी अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना सहकार्य झालं पाहिजे अशी व्यवस्था करा. खाली कोण असेल त्यांना सांगून ठेवा. हम्म? चालेल. आणि थोडासा दाब तयार होईल असं करा ना. काय झालं आता, हे कायदा जर लोक हातात घ्यायला लागले तर हे चुकीचं आहे. म्हणजे याचा तुमचा अंकुश नाही राहते कशावरती.
श्रीगोंद्याचे वाहक गोरे यांच्याशी काल झालेला आत्मघाती हल्ला होता. जीवितहानी झाली असती, त्यांना दगडाने मारहाण झालेली आहे. तर आम्ही सर्व एसटीच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने आमच्यावर दहशतीचं हे आहे, त्यामुळं त्या गुन्हेगारांना शिक्षा करण्यात यावी आणि योग्य ते कलम करून आमची सुरक्षितता वाढवण्यात यावी. आम्ही प्रवाशांची सेवा करता करता आमच्यावर हल्ला होतो. गुन्हेगारांवर योग्य ते कलम लावण्यात यावे, 353 कलम लावण्यात यावे, त्या अंतर्गत गुन्हा दाखल, गंभीर कलम लावण्यात यावे.